मनपाच्या सत्तेच्या चाव्या हाती घेण्यासाठी फील्डिंग, स्वीकृत नगरसेवक पदासाठी लागणार फील्डिंग, अनुभवी व्यक्तीला स्वीकृत नगरसेवकाचा दर्जा मिळणार. पालिकेतून येणाऱ्या गॅझेटला उशीर होणार असल्यानं शिवसेनेच्या नगरसेवकांचा ताज हॉटेलमधील मुक्काम वाढला. उद्या सकाळी अकरा वाजता नगरसेवक कोकण भवनात गॅझेट सबमिट करणार. आमच्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत, मुंबईच्या महापौर पदावरून राऊतांचं मोठं विधान. तर काँग्रेस आणि आमचे नाही तर शिंदे सेना आणि भाजपचे नगरसेवक फुटणार असल्याचंही भाकीत. ठाण्यात भाजपला महापौर पद मिळावं, दिलेला शब्द पाळायचा असेल तर महत्त्वाची पदं मिळायला हवीत, नाहीतर विरोधी बाकावर बसू, आमदार निरंजन डावखरेंचा इशारा. महापौर पदाबाबतची सोडत येत्या बावीस जानेवारीला. महापौर पदाबाबतचा पेच लवकरच सुटणार, इच्छुक नगरसेवकांचा सोडतीकडे लक्ष. छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्यावर पैशांची उधळण. विजयी जल्लोषावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांकडून पैशांची उधळण करण्यात आल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली पालघरमधून शेतकऱ्यांचा लाँग मार्च. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लाँग मार्च. लाँग मार्चसाठी दीड हजार पोलीस तैनात. आणि सोन्या चांदीच्या दरात पुन्हा मोठी वाढ. चांदीच्या दरानं ओलांडला तीन लाखांचा टप्पा, तर सोन्याच्या दरात तब्बल दोन हजारांची वाढ. सोन्याचे दर एक लाख अठ्ठेचाळीस हजारांवर.
दरम्यान मुंबईमध्ये महापौर पदासंदर्भात आता घडामोडींना वेग आल्याचं कळतंय आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. एकनाथ शिंदेजी, आता सध्या महापौर पदाबाबत वेगवेगळ्या घडामोडी सुरू आहेत. तुमच्याकडून हॉटेल पॉलिटिक्स केलं जात आहे असं समजतंय. काय भीती आहे तुम्हाला? नगरसेवक डांबून ठेवावे लागतात असा विरोधकांचा आरोप आहे.
भीती आम्हाला नाही, भीती त्या समोरच्या लोकांना आहे.
हम्म.
त्यांनी त्यांची का-, काळजी करावी त्यांच्या नगरसेवकांची.
हम्म.
आम्ही नवीन निवडून आले लोक, त्यांचं मार्गदर्शन आणि त्या सगळ्या गोष्टीच्या बैठकांसाठी तिकडे, अ, त्यांची ब-, बैठक ठेवली होती, मी बैठकही घेतली.
हम्म.
आता गट फॉर्मेशन होईल आणि ते आपल्या आपल्या घरी जातील. त्यामुळे मुंबईमध्ये महापौर शिव-, अ, श-, भाजपा शिवसेनेचा होईल, महायुतीचा होईल आणि आम्हाला मॅन्डेट महायुतीला लोकांनी दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही मॅन्डेटला, अ, मानणारे लोक आहोत आणि जनतेने जो कौल दिलाय त्याला मानणारे लोक आहोत.
हम्म.
दोन हजार एकोणीसला जसं जनतेने मॅन्डेट दिला तरी सुद्धा लोकांनी बेईमानी करून वेगळी, अ, गणितं केली, वेगळी चूल मांडली, वेगळी सरकार स्थापन केलं.
हम्म. हम्म.
तसे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना नाही, बाळासाहेबांच्या विचारधारेने आम्ही पुढे जातोय. त्यामुळे मुंबईमध्ये महापौर हा महायुतीचाच होईल, कोणीही अफवांवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही.
हम्म. बरं बरं शिंदे साहेब, तुम्ही म्हणताय की तू महा हां
त्याचबरोबर हेही सांगतो मी, हे सांगतो, Mumbai, Thane, Kalyan Dombivli, Ulhasnagar, Bhiwandi, M M R मध्ये आणि जिथं जिथं काही किरकोळ जागा सोडल्या, किरकोळ महापालिका, तर सगळीकडेच महायुतीचाच महापौर होणार आहे.
हम्म जी हम्म बरं बरं मुंबई मुंबईमध्ये स्पेसिफिकली महापौर कोणाचा होणार आहे? शिवसेनेचा होणार की भाजपचा?
महायुतीचा, महायुतीचा.
नाही, तुम्ही अडीच वर्ष अडीच वर्ष दावा करतायत असं अशा बातम्या देखील समोर आल्या आहेत.
अरे तुम्हाला सांग, तुम्हीच प्रश्न विचारताय, तुम्हीच उत्तर देताय.
हम्म
कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही.
मा
महापौर हा महायुतीचा होईल. मॅन्डेट महायुतीला दिलेला आहे आणि त्याचा सन्मान करणारे, आदर करणारे आम्ही आहोत.
बरं हम्म बरं
आणि विकासाच्या मुद्द्यावर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक ही लढवलेली आहे.
हम्म हम्म बरं बरं तिकडे संजय राऊत यांनी म्हटलं की सर्व दारं आमच्यासाठी खुली आहेत आणि ठाकरेंची फडणवीसांसोबत चर्चा झाल्याची देखील संभावना समोर आलेली आहे, त्याबाबत काय मत?
पेरता तुमच्याच चॅनलवर प्रश्न, तुमच्याच चॅनलवर उत्तर. मी सांगतो तुम्हाला, आमचं पूर्ण बहुमत आहे शिवसेना भाजपाचं.
हम्म हम्म
त्यामुळे लोकांनी शिवसेना भाजपा महायुतीला स्वीकारलंय, डेव्हलपमेंटला स्वीकारलेलं आहे आणि भावनिक मुद्द्यांना नाकारलेला आहे, अँटी डेव्हलपमेंट विचाराला नाकारलेला आहे.
हम्म
त्यामुळे महायुतीचाच महापौर होणार. कोणी किती गिरे तो भी टांग ऊपर असा जो काही प्रकार चालू आहे त्याला माझं हे उत्तर आहे.
बरं
महायुतीला मॅन्डेट मुंबईकरांनी दिलंय आणि महायुतीचा महापौर मुंबईत होणार.
हम्म हम्म बरं, दुसरा प्रश्न, आता कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपसोबत तुम्ही येऊन सत्ता स्थापन करणार आहात का आणि त्यात कुणाचा महापौर होणार?
कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढवलो आहे.
हम्म
त्या ठिकाणी देखील आम्ही ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, उल्हासनगरमध्ये, भिवंडीमध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढवलेली आहे युती म्हणून.
हम्म हम्म
त्यामुळे महायुतीचाच महापौर तिकडे होणार. आणि पुढे हेही सांगतो, काही तीन चार जाग महापालिका सोडल्या तर सगळीकडे महापालिका महापालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होईल.
हम्म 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 बरं बरं ठाण्यामध्ये बरं ठाण्यामध्ये तिकडे निरंजन डावखरे मागणी करतायत की त्यांना अडीच वर्ष महापौर पद हवं आहे आणि जर नाही मिळालं, मागणी पूर्ण नाही झाली तर विरोधात बसू असंही म्हणतायत.
तुमच्याकडे मागणी केली का त्यांनी?
नाही, त्यांचे त्यांचं वक्तव्य समोर आलंय तसं.
अरे आमच्याकडे कुठली मागणीच नाही आली आणि आमची चर्चाही नाही झाली महापौर निवड.
बरं, तुमच्यापर्यंत मागणी आली तर तुम्ही पूर्ण कराल का ती मागणी?
अरे आम्ही चर्चा करू, बसू.
बरं, तुमचा आग्रह काय काय राहणार?
आणि म्हणून सांगतो तुम्हाला, महा
जर ते विरोधात बसू असं म्हणतायत तर कशा प्रकारे मनधरणी कराल त्यांची मग?
कोणाची मनधरणी करायचं काय? अरे बाबा,
नाही, म्हणजे आता विरो कारण ते विरोधात बसण्याची तयारी दर्शवत आहेत, कारण त्यांना अडीच वर्ष तिथे महापौर पद हवं आहे अशी त्यांची ठाम भूमिका आहे.
अरे बाबा, अजून कोणाची हवेमध्ये चर्चा झाली चालू आहे का?
बरं बरं तुमच्यापर्यंत ती मागणी पोहोचलेली नाही आहे पण हां.
तुम्हाला सांगतो, ऐका.
ऐका, तुम्हाला सांगतो, या सगळ्या अफवा आहेत, या अफवांचा बाजार बंद करा.
हं. हं.
म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, महायुतीचा महापौर होईल.
हं.
आम्ही इथे निवडणुका एकत्र अनेक ठिकाणी एकत्र निवडणुका लढवल्यात, त्या ठिकाणी लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे.
हं.
कुठे जास्त जागा भारतीय जनता पक्षाला दिल्या आहेत, कुठे शिवसेनेला जास्त जागा दिल्या आहेत नगरसेवक, परंतु आम्ही जागा किती कोणाला मिळाल्या यापेक्षा लोकांचं मॅन्डेट आणि त्याला रिस्पेक्ट देणारे, आदर करणारे लोक आहोत.
बर. हं. हं.
दोन हजार एकोणीस सारखं या राज्यामध्ये जे झालं ते होणार नाही.
हं. हं.
आम्ही जनमताचा आदर करणार आणि महायुतीचाच त्यांनी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा महायुतीचाच महापौर होणार.
हं. हं. बरं, सोलापूरमधून एक घडामोड समोर आलेली आहे की शिवसेना आणि काँग्रेसची युती होणार, त्या संदर्भात कोल्हापूर कोल्हापूर माफ करा शिंदे साहेब, कोल्हापूरमधून अशी बातमी समोर येते आहे की शिवसेना आणि काँग्रेसची तिथे युती होतीये.
धन्यवाद.
एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपण बातचीत करत होतो. त्यांनी मुंबईच्या महापौर पदासोबत आपली जी काही त्याच्या संदर्भातली भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. महायुतीचाच महापौर बसेल असं त्यांनी ठामपणे म्हटलेलं आहे. मात्र कोणत्या पक्षाचा महापौर बनेल हे मात्र त्यांनी अद्याप सांगितलं नाही. कल्याण डोंबिवली संदर्भात देखील त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे की त्यांच्यासमोर आतापर्यंत भाजपाकडून कुठलाही प्रस्ताव आलेला नाहीये, भाजपनं थेट त्यांच्याकडे मागणी केलेली नाहीये. मात्र सकाळपासून या संदर्भातल्या चर्चा सुरू आहेत की कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाला महापौर पद दोन वर्षासाठी हवंय. आता त्यावर शिंदे यांनी अद्याप काही भूमिका स्पष्ट केलेली नाहीये.
मोठी बातमी आहे, कल्याणमधून फटाफूट होऊ नये म्हणून ठाणेंच्या शिव ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसेचे नगरसेवक not reachable झालेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ नगरसेवक अज्ञातस्थळी गेलेले आहेत, तर मनसेचेही सात नगरसेवक अज्ञातस्थळी असल्याची माहिती मिळते आहे. कारण या ठिकाणी मनसेची किंवा उबाठाच्या नगरसेवकांची मदत लागणारच आहे, म्हणून त्यांना खेचाखेची फोडाफोडीचे प्रकार होऊ शकतात. असं होऊ नये म्हणून शिवसेनेचे आणि मनसेचे नगरसेवक हे अज्ञातस्थळी गेलेले आहेत असं कळतंय, किंवा अज्ञातस्थळी त्यांना नेण्यात आलेलं असेल. महत्त्वाची बातमी आहे, आता आपले नगरसेवक फुटू नयेत, ते भाजपच्या किंवा शिवसेना शिंदे गटाच्या गळाला लागू नयेत म्हणून शिवसेना ठाकरे आणि मनसे यांचे नगरसेवक अज्ञातस्थळी गेलेले आहेत.
की असं आहे की आमचे नगरसेवक जे आहेत हे आपापल्या घरी आहेत. आमच्या नगरसेवकांची बैठक मातोश्रीवरच होते आणि ते आपापल्या गाड्याने येतात आणि निघून जात आहेत. तुम्हाला तुमचे नगरसेवक डांबून का ठेवावे लागले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. मुंबईतले नगरसेवक.
मुंबईचे नगरसेवक का डांबून ठेवावे लागले असा संजय राऊतांनी प्रश्न विचारला होता. आता पुन्हा एकदा जाऊन त्यांना विचारावं लागेल की मग कल्याणमध्ये काय झालं. पुढे जाऊया. ठाण्यामध्ये भाजपला महापौर मिळावेत असं निरंजन डावखरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे महापौर पद ठाण्यामध्ये भाजपला मिळावं असं निरंजन डावखरेंनी म्हटलंय. भाजपनं मोठी मागणी केलेली आहे असं कळतंय. ठाण्यामध्ये भाजपला महापौर पद हवं आहे. महापौर पदाबाबत मोठी मागणी, दोन वर्ष तरी महापौर पद भाजपला हवं अशी मागणी पुढे येते आहे. स्ट्राईक रेट भाजपचा ठाण्यामध्ये शंभर टक्के आहे. खूप मोठ्या प्रमाणात भाजपची बॅनरबाजी ठाण्यामध्ये बघायला मिळते आहे आणि महापौर पद मागितलंय असंही कळतंय.
आम्ही जो निर्धारनाम्यामध्ये लोकांना शब्द दिलेले आहेत ते शब्द पाळण्याच्या दृष्टिकोनाने आम्हाला योग्य पद्धतीचा रोल हा महानगरपालिकेमध्ये भेटला पाहिजे आणि जर नसेल तर जे रोल आम्हाला ठाणेकरांना आम्ही दिलेला शब्द पाळण्यासाठी घ्यावा लागेल तो आम्ही निश्चितपणे घेऊ. नाही, याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये ठाणेकर जे आहेत, ठाणेकरांच्या हितासाठी ज्या कुठल्या भूमिकेमध्ये आम्हाला जावं लागलं आम्ही त्याची पूर्ण तयारी ठेवलेली आहे. नाही, मुळात नगरसेवकांशी ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो त्यावेळेस कुठलीही गोष्ट करायला आहे ना त्याला एक साधारणपणे एक वर्ष तर सगळं समजून घ्यायला लागतं आणि त्याच्यामुळे दोन वर्ष तरी किमान हा अडीच वर्षाचा कार्यकाळ त्या व्यक्तीला असलाच पाहिजे जो तो व्यक्ती त्या पदावरती बसलेला आहे आणि त्याच्यामुळे या पद्धतीची अपेक्षा ही निश्चितपणे आहे.
ठाणे महापालिकेमध्ये सत्ता स्थापनेला वेग आलाय. भाजपनं मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. ठाण्यामध्ये भाजपकडून बॅनरबाजी जोरदार बघायला मिळते आहे. या बॅनरमधून शिवसेनेला सूचक इशारा देण्याचा प्रयत्न दिसतोय. शीळ ते वडवली भाजप वाढवली असा मजकूर बॅनरवर प्रसिद्ध करण्यात आलाय. ठाण्यामध्ये भाजपची ताकद वाढल्याचा दावा करत शिवसेनेला भाजपनं डिवचलाय आणि भाजपला दोन वर्ष महापौरपद हवं आहे अशी मागणी निरंजन डावखरेंनी केली आहे. आत्ताच आपण त्यांनी स्वतःच ते काय म्हणाले ते ऐकलं. अन्यथा ते विरोधात बसायला म्हणजे भाजप विरोधात बसायला सुद्धा तयार आहे अशी भूमिकाही त्यांनी स्पष्ट केलेली आहे. ठाण्यात सत्ता स्थापनेकरता आता भाजपकडून दबाव तंत्राचा वापर केला जातोय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा महापालिकेतला गट आज स्थापन केला जाणार आहे. याबाबतची कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता पूर्ण करून आज गट नेत्याची निवड केली जाईल असं कळतंय. गटनेत्याच्या यादीमध्ये वरिष्ठ नगरसेवक यामिनी जाधव, तृष्णा विश्वासराव आणि अमेय घोलेंसारख्या तरुण अनुभवी नगरसेवकांच्या नावाची चर्चा आहे. आज गट स्थापन करण्याबाबतची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यास नगरसेवक फुटीच्या प्रश्नावर पूर्णविराम मिळेल. त्या अनुषंगाने शिवसेनेमध्ये हालचाली सुरू आहेत.